हाय हॅलो नमस्कार, मी कविता आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. ब्लाऊजविषयी ज्या जाड बायका असतात तर त्यांना ब्लाऊज या साईडला कमी लागतं, ही जी उंची आहे बाजूची ती कमी लागते आणि ही जी उंची आहे ती जास्त लागते. तर त्यासाठी नाही का, तर काय करायचं, ही बा ही जी बाजू आहे ती कमी घ्यायची मागच्या साईडला आणि पुढच्या साईडलासुद्धा, आणि जी क्रॉसपट्टी आहे ती वाढवायची, ह्या बाजूला सुद्धा वाढवायची, म्हणजे ब्लाऊज असा वरती जाणार नाही. आता बघू शकता मागच्या साईडलाही कमी उंची आहे आणि समोरच्या साईडला जास्त आहे, तितकं अंतर आहे. तर ब्लाऊज घातल्यानंतर परफेक्ट बसतो. असं जरी तुम्हाला खालीवरती दिसत असेल तरी घातल्यावरती ब्लाऊज बरोबर बसतो. तर मागच्या साईडला जास्त असला तर बायकांना असं घाबरल्यासारखं होतं, ज्याची तब्येत जास्त असते, तर त्यामुळे मागच्या साईडला हा कमी भाग घ्यायचा आहे आणि समोरच्या साईडला क्रॉसपट्ट्या वाढवून घ्यायच्या आहे, जशा मी इथं वाढवल्या त्या त्या पद्धतीनं. आणि गळा खूप जास्त डीप आहे, त्यामुळे इथे थोडासा क्रॉस दिलेला आहे शोल्डरवरती, त्यामुळे गळा हा उतरत नाही. आणि त्यांना नाड्या हव्या नाही, इथे बिना नाड्याचा पाहिजे, नाडी असली तर कम्फर्टेबल वाटतं. तर इथं बिना नाडीचा ब्लाऊज आहे, त्यामुळे शोल्डर असं उतरतं घ्यायचं आहे, अर्धा अर्धा इंचवरती उतरून घ्यायचं आहे. तर शोल्डर हे उतरून घेतल्यानंतर गळा आपला हा कधीच उतरणार नाही, म्हणजे असा शोल्डर तो खाली येणार नाही. तर या पद्धतीनं गळा हा स्टिच करायचा आहे, अर्धा अर्धा इंचवरती दाबता घ्यायचा आहे. आणि हा बेचाळीस साईजचा ब्लाऊज आहे, तरी हा ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतो. जो खालून जो चढता ब्लाऊज होतो त्या तो प्रॉब्लेम इथे सॉल्व्ह होऊन जातो. तर या पद्धतीने जाड बायका आहे त्यांचे ब्लाऊज तुम्ही असे शिवू शकता. क्रॉसपट्टीचा हा पॉईंट वाढून घ्यायचा आहे फक्त, आणि आपला जो टक्स पॉईंट आहे तो आपल्या ज्या ह्या साईजनुसारच चौथा भाग हा टक्स पॉईंटचा घ्यायचा आहे. तर या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या तर तुम्ही perfect blouse शिवसाल. धन्यवाद.